स्पष्टीकरण आहे, तो काय कार्यकर्ता नव्हता, एक बारामती ॲग्रोचा तो कर्मचारी होता आणि मी बूथवर फिरत होतो आणि बूथच्या बाहेर तो लांब तिथं गर्दी मला दिसली. मग त्या गर्दीत मी गेलो, तिथं कार्यकर्त्यांचं एकमेकाची बाचाबाची चालली होती. त्या त्या कार्यकर्त्याची तो त्याला वेगळ्या भाषेत बोलत होता आणि खरं तर मी तिथे गेल्यानंतर तो त्यांनी मला पाहिलं नाही, तो माझ्याबद्दल पण अशब्द बोलला आणि थोडा मला त्याचा त्याचा राग आला आणि राग आल्यानंतर मी त्याला जे हे केलं आणि शेवटी मी त्याला काय माझा काय त्याला शिवगा शिवीगाळ वगैरे हा विषय असा माझा उद्देश हा अजिबात नव्हता, ते त्याला पण माहिती आहे. आणि उलट मी जर तिथे गेलो नसतो तर त्याला लोकांनी चांगला प्रसाद दिला असता, उलट माझ्यामुळे त्याला मी त्याला प्रसादापासून वाचवला.
पण मग मामा हे तुमच्या विरोधात कट कारस्थान केलेलं असं तुम्हाला वाटत असावं का?
आता मी तसं म्हणणार नाही, पण तो आता व्हिडिओ काढणं, बोलणं, व्हिडिओ व्हायरल करणं असं होऊ शकतं ना.
पण मग रोहित पवार दुसऱ्या बाजूला हे सगळं माध्यमांवर, सोशल मीडियावर टाकतायत, पत्रकार परिषद घेतायत.
रोहित पवार हे आंतरराष्ट्रीय नेते आहेत, मी त्यांच्याबद्दल काहीच बोलणार नाही.
पण मग ते तुमची तक्रार निवडणूक आयोगाकडे करतो, पोलिसांकडे केली जाईल, या सगळ्या देखील तुम्हाला
माझी तक्रार पोलीस आयोग निवडणूक आयोगाकडे केलं तर मी त्याला उत्तर दिलं ना. मी पण समर्थ आहे, मी पण आमदार आहे, मी पण दहा वर्ष तालुक्याचा आमदार आहे, दोन अडीच वर्ष मंत्री होतो. मला पण लोक कळतात, लोकांसाठी काम केले, मदत केली, सहकार्य केले. त्यामुळे एक दौंड ॲग्रोचा कर्मचारी तिथं लोकांना त्या गावात येऊन काही सहकार्य करत नाही किंवा मदत करत नाही, सहा नंतर तो निघून जाणार, परत लोकांना कोण आहे? आपणच आहे ना लोकांना शेवटी. त्यामुळे फक्त निवडणुकीत यायचं आणि कुठेतरी लोकांना आमिष दाखवायचं, पैसे वाटपायचे, पैसे वाटप करायचं, दादागिरी करायची आणि आमदाराबद्दल अशब्द वापरायचं, हे कितपत योग्य वाटतं आपल्याला?
बरं, मग तुम्ही तुमची भूमिका नेहमीच परखडपणे नेहमी मांडत असता. या संपूर्ण विषय देखील त्यांनी हा सगळा जो कार्यकर्त्याचं म्हणणं आहे की मी पाणी प्यायला गेलो होतो आणि मग ते तिथे आले, दमदाटी केली, परखड भूमिका तुमची, परखड भाषा हीच त्यांनी दमदाटी किंवा धमकीच्या स्वरूपात घेतली असावी.
शंभर टक्के तशीच घेतली. माझ आणि माझं काय म्हणणं आहे की तुम्ही बघा, तुम्ही माझा तो व्हिडिओ बघा, जी लोकं बरोबर होती, ज्यांचं त्याचं हे चाललं होती, लोकं तिथं होती, त्या लोक ते कॅशेटमध्ये सगळ्या लोकांना तुम्ही कॅच करा आणि त्यांची तुम्ही प्रतिक्रिया विचारा. मी जर नसतो तर त्याला नक्की लोकांनी फार त्याला वेगळ्या प्रकारचं तिथं तुम्हाला चित्र घडलं दिसतं. आणि एका कारखान्याचा कर्मचारी, तो काय कार्यकर्ता नाही आहे, एका कारखान्याचा कर्मचारी येतो आणि कर्मचाऱ्यांनी त्याच्याप्रमाणे थोडं राहिलं पाहिजे, पण त्याप्रमाणे तो राहत नव्हता, त्याने ते चुकीच्या गोष्टी केल्या. त्यामुळं मी माझी बोलीभाषा बोललो, ह्यात माझं कुठं, आणि कुणी माझ्याकडे तक्रार केली त्याला मी योग्य उत्तर देईल, उलट जबाबात त्या लोकांना सगळे घेईल.
शेवटचा प्रश्न, तुम्ही काही या संपूर्ण प्रकरणासंदर्भात काही मागणी करताय का किंवा कोणाला तक्रार करणार आहात का?
अजिबात मी कोणाबद्दल तक्रार करणार नाही, माझी मागणी नाही. मी लोकशाहीला मानणारा कार्यकर्ता आहे. मी कधी आतापर्यंत कधी माझ्या आयुष्यामध्ये पोलीस स्टेशनला कोणाबद्दल तक्रार केलेली नाही. मी आतापर्यंत कधी कोर्टाची कधी पायरी कुठं कधीच चढलेलो नाही. त्यामुळे माझी कोणाबद्दल काही तक्रार नाही, मी तक्रार करणार नाही आणि माझ्याबद्दल कोणी तक्रार केली तर त्याला मी कायदेशीर योग्य उत्तर देईल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.